अमरावतीत आरोग्य परिचारिकांचे काम बंद आंदोलन. आपल्या विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील आरोग्य परिचारिकांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन पुकारलं आहे. राज्य शासनानं आम्हाला कोविड काळातील भत्ता द्यावा, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर झाली पाहिजे, आम्हाला गणवेश भत्ता मिळाला पाहिजे, एन जी पी वाय या थकीत भत्ता अजूनपर्यंत शासनाने आम्हाला दिला नाही, तो तत्काळ शासनानं आम्हाला द्यावा. यासोबतच कंत्राटी पद्धतीनं पदनिर्मिती बंद करून नियमित पदभरती शासनाने तत्काळ करावी या मागणीसाठी आरोग्य सेविकांनी जोरदार घोषणा दिल्या. तर आमच्या मागण्या शासनाने तत्काळ मान्य न केल्यास आम्ही अजून आंदोलन तीव्र करू असा इशारा देखील यावेळी परिचारिकांनी दिला.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर शाखा अमरावती या वतीने आम्ही संप पुकारलेला पुकारलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संप पुकारलेला आहे. सतरा जुलै हा राज्यव्यापी बंद आहे. याच्यामध्ये आमच्या मागण्या आहे, त्याच्यामध्ये आम्ही परिचारिका, अधिपरिचारिका, अधिसेविका, पाठ्यनिर्देशिका ह्या सगळ्या शामिल आहे. याच्यामध्ये सातव्या वेतनामध्ये असलेली त्रुटी ही दूर झाली पाहिजे, गणवेश भत्ता हा मिळालाच पाहिजे, कोविड भत्ता मिळाला पाहिजे, एम जी पी जे वायचा तो थकीत भत्ता आहे तो सगळ्या नर्सेसला मिळाला पाहिजे, पदनिर्मिती झाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे नर्सेस आता काम करत आहेत ते रद्द झालं पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेणं हे बंद झालं पाहिजे, हे रद्द झालेलं पाहिजे. या आमच्या मागण्या ह्या शासनाकडे आहे. लवकरात लवकर शासनाने या, या गोष्टीची दखल घेऊन आमच्या या मागण्या सगळ्यांनी पूर्ण करावं. ह्या न घेता आम्ही हा संप पुढे कायम ठेवणार आहे आणि कायमस्वरूपी म्हणजे बेमुद्दत आंदोलन इथे जाहीर होऊ शकतं.